करावी लागते. लोक नोकरी करतात आणि किती आरामात जीवन जगतात, त्यांच्या जीवनामध्ये किती सुख आहे असं त्याला वाटायला लागतं. आता ही जमीन वगैरे त्याने स्वतःच्या कष्टाने कमवलेली असते, मिळवलेली असते आणि शेवटी त्याच्या मिळविण्यातूनच तो त्या ठिकाणी या निर्णयापर्यंत पोहोचला आहे की मला हे काय मिळालं. तर अशाच पद्धतीने ज्याला नोकरी आहे त्याचाही अनुभव तोच आहे. पगार आहे, पैसा आहे, सगळं व्यवस्थित आहे, परंतु शेवटी नोकरी ते नोकरी आहे, ती चाकरी आहे आणि तिथे कोणीतरी मालक डोक्यावर उभा आहे. तेव्हा माझं जीवन कोणाच्या तरी हाताखाली, कोणाच्या तरी नजरेखाली, कोणाच्या तरी मर्जीनं मला जगावं लागते याची खंत त्याला वाटते. आणि जीवनामध्ये वीस पंचवीस वर्षापर्यंत कष्ट करून, मेहनत करून, अभ्यास करून जी नोकरी मिळवलेली असते तीच माणसाला जड होऊन बसते. ही एक दोन उदाहरणं नाहीत, आपल्या जीवनामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की जे आपण स्वतःहूनच मिळविलेलं आहे, प्राप्त केलेलं आहे आणि तेच आपल्या डोक्याचा ताण, तेच आपलं मोठं ओझं होऊन बसलेलं आहे. असं होतं की नाही? आणि म्हणून असं विचारावं वाटतं कधी प्रश्न की हे माणसा, तुला कळतं का नेमकं तुला काय पाहिजे? आणि कळत नसेल तर तू असं सांगत का नाहीस की मला काय पाहिजे हे नेमकं मला कळतच नाही. ही जीवनाची माणसाच्या दशा पाहिल्यानंतर माणसाला हे पटण्यासारखं आहे की मला नेमकं काय पाहिजे हे मला कळत नाही. जरी आपल्यासमोर येऊन ईश्वर उभा टाकला आणि ईश्वरानं आपल्याला सांगितलं की माग, तुला काय मागायचं आहे, मी द्यायला तयार आहे, तुझ्या समोर उभा आहे, तर अशा वेळेस आपण काय मागणार आहोत? आपण काही पण मागितलं, किती पण मागितलं तरी आपण सुखी होऊ असं वाटतंय का? आपण शांत समाधानी तृप्त होऊ असं वाटतंय का? कधीच होऊ शकत नाही. जे काही आपल्याला प्राप्त होईल त्याच्याने आपल्याला आनंद होईल, काही काळ त्याच्या नशेमध्ये आपला जाईलही, परंतु पुन्हा आणखीन काहीतरी पाहिजे हे आपल्या आतून डोकावच डोकावणारच. आणि म्हणून मला नेमकं काय पाहिजे हे कळत नाही याच निर्णयापर्यंत शेवटी माणूस पोहोचणार.
तसं पाहता आपण असे कामाला लागलेले माणसं आहोत. प्रत्येकजण काही ना काही प्राप्त करण्याच्या मागं लागलेला आहे. जणू काही त्या प्राप्त करण्यामध्ये आपल्याला असं सांगायचं आहे की मला माहीतच आहे नेमकं काय पाहिजे. ज्या ज्या क्षेत्रामध्ये जी जी माणसं मोठी झालेली आहेत त्या माणसाचं वैयक्तिक जीवन बघा. जे जीवन आपल्याला दिसते ते नाही, बाहेर त्याचा रुबाब, त्याची संपत्ती, त्याची ऐट, त्याची सत्ता, जे काही बाहेर दिसते ते बघायचं नाही. त्याचं जे वैयक्तिक जीवन आहे ते पाहायचं. तर त्याच्या जीवनामध्ये तो मोठा झालाय खरा व्यावहारिक दृष्टीने, ह्या व्यावहारिक जगतामध्ये त्याला महत्त्वाचं स्थान प्राप्त झालंय, परंतु त्याच्यामधलं जर ते सांभाळण्यासाठी त्याला जी कसरत करावी लागते, त्याला जी रात्रंदिवस उठाठेव करावं लागते, त्याला जी सांभाळावं लागतं सगळं, ते जर आपण पाहिलं तर आपण असं म्हणू की याच्यापेक्षा तर एकदम काही न करणारा व्यक्ती एकदम सुखी आहे. आणि हा तर किती बेचैनीमध्ये, किती धडपडीमध्ये, किती चिंता, किती जबाबदाऱ्यामध्ये गुंतला आहे. बरं, हे काय कोणी ओढताण करून त्याला तिथवर नेलं आहे अशातला भाग नाही. त्याने स्वतःच्याच प्रयत्नाने, स्वतःच्या महत्त्वाकांक्षेने, स्वतःच्या म-, मताने, स्वतःच्या विचाराने तो मार्ग अनुसरलाय आणि ती उंची गाठलेली आहे. परंतु तीच उंची त्यालाच त्या ठिकाणी अस्वस्थ करणारी, बेजार करणारी, परेशानीत टाकणारी ठरत आहे. आता ते सोडता पण येत नाही, दुसरं पकडता येत नाही आणि जीवाला तर चैन नाही, अशा पद्धतीचं जीवन तो जगतोय. तर हे काय आहे, काय आहे हे की मला कळतंय जर कुठे सुख आहे, कुठे माझं हित आहे, कुठं माझी शांती आहे, कुठं मला तृप्ती येणार आहे, हे जर माणसाला कळत असतं तर मग माणसाने ते मिळविली असती ना शांती, ते सुख मिळवलं असतं ना. परंतु माणूस अशा पद्धतीने जीवन व्यवहार माणसाचा चालू आहे की शेवटी त्याच्याकडे फक्त बेचैनी शिल्लक आहे, अस्वस्थता शिल्लक आहे, समस्या शिल्लक आहेत फक्त. बरं, हे काही तारुण्यातच नाही, जीवन ज्यांचं काही वर्ष राहिलेलं आहे त्यांना जाऊन भेटा, त्यांच्याकडेही सुख नाही आहे. आणि त्यांनीही मग धावले कशासाठी, याचं खरं उत्तर त्यांच्याकडे सुद्धा नाही.
म्हणून प्रामाणिकपणाने जेव्हा माणूस हे कबूल करेल की मला नेमकं काय पाहिजे हे मला कळत नाही. तुम्ही पहा, ज्याच्याकडे साधी सायकलसुद्धा नाही त्याच्या मनामध्ये हा विचार असतो की मला चालून चालून पाय दुखतात आणि देवा जर मला सायकल मिळाली तर खूप बरं होईल, तुझे उपकार होतील. आता त्याला समजा सायकल मिळाली तर त्याचं काय चालू होतं मग पुन्हा सायकलला पॅन्डल मारावं लागतं, पाय तर तरीही दुखतात, मोटरसायकल मिळायला पाहिजे. आता मोटरसायकल जरी मिळाली त्याला तरी त्याला वाटतं की पावसा पाण्याचं आपली बेजारी तर आहेच, त्याला फोर व्हीलर पाहिजे असते. अरे फोर व्हीलर जरी पाहि त्याला मिळाली तरी त्याला पुन्हा महागडी फोर व्हीलर पाहिजे असते. तर हे जे आहे की जीवनामध्ये कुठे न थांबणारी ही आपली इच्छा अपेक्षा आपल्याला पळवते, ह्याचं भानच आपल्याला नाही. कुठे थांबणार आहे मी, कुठे माझी बेजारी संपणार आहे. ज्याच्याकडे दोन दोन चार चार फोर व्हीलर आहेत, दोन दोन चार चार बिल्डिंग आहेत, अनेक प्रकारचा व्यापार आहे, तो सुखी आहे का जीवनामध्ये? ती सगळं सांभाळता सांभाळता सगळीकडे लक्ष देता देता तो परेशान आहे, तो बेजार आहे, त्याला झोप येत नाही व्यवस्थित, त्याच्या जीवाची तगमग चालू आहे आणि तो जे प्राप्त करून त्याला जे शांती मिळवता आली नाही, आपल्याला त्याच दिशेनं जायचं आहे, तेच प्राप्त करायचं आहे आणि तरीसुद्धा आपल्याला शांती मिळणार आहे असं वाटतं का? असं वाटत असतं. कारण हीच कमाल आहे त्या वासनेची, त्या मनाची, त्या मायेची हीच कमाल आहे की बिना कामाचं ती धावायला लावते आणि तिथे काय मिळणार आहे याचं गणित आपल्याला बांधू देत नाही. तिथे सुखच आहे आणि त्याच्यात मला सुख मिळणारच आहे अशा पद्धतीची आपली मानसिकता तयार असते. आणि म्हणून आपल्याला कळतं का काय पाहिजे? आपल्याला ते पाहिजे की ज्याच्याने पुन्हा पाहिजेच मिटलं पाहिजे. कारण जोपर्यंत मला पाहिजेची स्थिती आहे तोपर्यंत कितीही प्राप्त झालं तरी शांतता नाही, समाधान नाही, आणखीन पुढे चालायचंच आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून काय पाहिजे हे कळत नाही. ज्याला समजा एक गुंठा जमीन नाही तो काय म्हणणार, देवा या जीवनामध्ये जर मला चार पाच एकर जमीन झाली माझी स्वतःची तर मी आरामात त्याच्यामध्ये कष्ट करून आनंदाने जीवन जगेल. आता मागितलं, सुखासाठी मागितलं बरं का, आपल्याला हे पाहायचं की मागायचं मागायचं कळत आहे का? आता त्याने मागितलं सुखासाठी, त्याला मिळाली समजा पाचच्या ऐवजी सहा एकर जमीन मिळाली.
तर आता त्या जमिनीमध्ये तो सुखी होईल का हो? जमीन मिळाली, काही काळ आनंदामध्ये जाईल त्याचा, आणि नंतर त्याच्या असलेली आव्हानं, तिथं होणारा खर्च, मजुराच्या समस्या, अनेक गोष्टींनी तो त्रस्त होईल आणि पुन्हा सांगेल की मला तू कशाला शेतकरी बनवलंस, ह्याच्यामध्ये सुख आहे का? तर अशा पद्धतीने जीवनामध्ये आपण जे काही निवडतो, जे काही प्राप्त करायच्या मागं लागलो आहोत, जे काही गाठायचं आपल्याला, त्या सर्व ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला एकच अनुभव येतो की परेशानी कायम आहे, आणखीन काहीतरी पाहिजे. म्हणून मी माझ्या मनानं धावलो, इथेच चूक झाली. मला कळतंय मला काय पाहिजे, हे जे माणूस मानून बसलेला आहे ते इथेच त्याची खरी चूक आहे. तेव्हा याच्यावर जरूर विचार केला पाहिजे की मला कळतं का की मला नेमकं काय पाहिजे, मला कळतं का की मी कशानं नेमका शांत होऊ शकतो, मी स्थिर होऊ शकतो, मी समाधानी होऊ शकतो. मला असं काही कळतं का ज्यामुळे मला पुन्हा सुखाची इच्छा म्हणजे सुख सुखाची भीक मागायची गरज पडत नाही, असं काही मला प्राप्त करायचं कळतंय का की जिथं मी थांबतो, जिथं माझे सगळे प्रश्न मिटतात, असं काही मला प्राप्त करण्याचं मला जमतं का, असं मला मागायला येतं का? तर याचं उत्तर आहे नाही. तुम्ही पण विचार करून बघा की आपल्याकडे याचं उत्तरच नाही की आपल्याला नेमकं काय पाहिजे, जिथं आपली मागणी बंद होईल सगळी, असं काय पाहिजे आपल्याला हे आपल्याला कळत नाही. आणि म्हणून जिंदगी एक फक्त धावणे आणि धावणेच सिद्ध होते आपली. त्यासाठी या गोष्टीवर जरूर विचार केला पाहिजे. धन्यवाद.